मित्रांनो, फणसाची भाजी कशी बनवायची, जे की मसालेदार आणि छान रंगतदार, कमीत कमी मसाले वापरून कशी होईल ती आपण बघू शकता. तर ही बनवण्याची प्रोसेस आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आता याचा आपण मसाला जो आहे स्टार्टिंगला तो बनवून घेतलेला आहे आणि हा मसाला जो आहे त्यामध्ये आपण टमाटर आणि भाजलेले 2 कांदे मोठ्या आकाराचे, त्यानंतर लसूण, त्याचं सर्व एकत्रित पेस्ट केलं. आपण तेल गरम करून घेतलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये सर्वप्रथम जे आहे ते जिरं टाकून घेऊया. त्यानंतर ह्या जो आपला पेस्ट आहे तर त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लाल कांदा हा सर्व एकत्रित मिश्रण यामध्ये केलेलं आहे. आलं आणि जो लसूण पेस्ट आहे तो देखील. तर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित पाणी सुटेपर्यंत छान असं ते होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. जास्तही तेल आपण यामध्ये वापरत नाही आहे. आणि यानंतर हा आपला जो आहे तो सावजीचा काळा मसाला आपण साधारणतः 1 ते सव्वा चम्मच आपण टाकून घेत आहे. त्यानंतर आपलं हे धना पावडर आहे ते देखील आपण 1 ते सव्वा चम्मचच या ठिकाणी टाकून घेतो आहे. त्यानंतर हा आपला थोडासा याच्यामध्ये आपण आमचूर घेत आहोत, अगदी हलकंसं त्यामध्ये अर्धा चम्मच, त्यांना छान असं टेस्ट येईल. आणि मग यानंतर आपला हा गरम मसाला जो आहे तर तो गरम मसाला 1 ते सव्वा चम्मच आपण या ठिकाणी घेतो आहे. आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपण व्यवस्थित मसाले तेलामध्ये होतील. आणि या आपल्या पहिल्या वाटणामध्ये आहे तर ते टमाटर पण आपण घेतलं होतं. त्यानंतर आपण हळद घेतो आहे 1 चम्मच, 2 ते सव्वा दोन चम्मच छोटे चम्मचने आपण तिखट घेतो आहे. आपण आपल्या अंदाजानुसार ते घेऊ शकता. आणि या पद्धतीने जर व्यवस्थित आपला मसाला व्यवस्थित झाला, कारण आपण जो फणस आहे मित्रांनो तर पहिलेच आपण ते यामध्ये आपण बॉईल करून घेतलेलं आहे. तर ते फणस बॉईल केल्यानंतर मग आपण या ठिकाणी आता मीठ टाकून घेतो आहे. फणस पहिले बॉईल घेतल्यामुळं आपलं जास्त वेळ आपल्याला ते शिजू द्यावं लागणार नाही, 5 ते 10 मिनटामध्येच आपली भाजी तयार होईल. त्यानंतर हे आपलं बॉईल केलेलं जे फणस आहे थोडं आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं म्हणून यावेळेला आपण मीठ कमी टाकलं आहे. तर ते व्यवस्थित आपण आता या ठिकाणी मिश्रण जे आहे तर ते मसाले सगळं फणसाला लागतील ही काळजी आपण घ्यायची आहे. आणि मंद आचेवरच आपल्याला आता ही भाजी त्या ठिकाणी व्यवस्थित फणसाच्या सर्व पिसेसला लागेल असं 2 ते 3 मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे. सर्व मसाले त्या याला लागतील असे फोडीला. आणि मग यामध्ये या पद्धतीनं जर आपण भाजी बनवली निश्चितपणे छान बनेल. आणि मग आपण जे पाणी आहे तर ते पाणी आपण टाकून घेतो आहे. पाणी थोडं जास्तही झालं नाही पाहिजे आणि कमीही झालं नाही पाहिजे, ते आपल्या आकारानुसारच आपण मसाले आपण किती घेतलेले आहे, वाटण आपलं कसं आहे त्यानुसार घ्यावं. आणि मग आपण हा कोथिंबीर टाकतो आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया याला आपण. आणि आपण आता बघू शकता की भाजीचा टेक्स्चर, भाजीचा कलर आता बदलायला सुरुवात झाली आहे. आणि आपली फणसाची भाजी या पद्धतीनं करून बघा. आपला व्हिडिओ आवडल्यास आणि मित्रांनो आपला व्हिडिओ आपल्या मित्रांना देखील शेअर करा.